नमस्कार दोस्तों, स्वागत है आपका Zamini Haqikat पर। तो चलिए देखते हैं आज की बड़ी खबरें।
नमस्कार मित्रांनो, जमिनी हकीकत यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघूया फुलंब्री भोकरदन जवखेड्याच्या शेतकऱ्याचे मनोगत. सिल्लोड तालुक्यातील ग्रामीण भागात परतीच्या पावसामुळे नुकसान झाले. वढोद बाजार येथील गिरजा नदी, भवण येथील पूर्णा नदी दोन्ही दोन्ही बाजूंनी नदी तुडुंब भरून जाते आणि बाकी शेतकरी लोकांच्या प्रतिक्रिया. खरीप हंगामात लागवड पिके गेली वाहून. चॅनल बघायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा Zamini Haqikat YouTube channel.
वरडाची गरज नाही ना. जर कधी नाही वरडा मला सांगा तुम्ही.
हे बघा, मुसळधार पावसामुळे झालेलं सोयाबीनचं नुकसान. हे बघा, सोयाबीनमध्ये पाणी किती तुंबलेलं आहे. पुरं सोयाबीन पाण्यामध्ये तुंबलेली आहे. बघा, पाण्याचा वेग कसा वाढत आहे. हे बघा, मुसळधार पावसामुळे पाण्याचा वेग म्हणजे की ही जी सोयाबीन आहे 3 एकर, ही पूर्ण पाण्यामध्ये डुबणार आहे.
हे
बघा, पाण्याचा वेग कसा वाढत आहे.
या जमिनीचे मालक गजानन भाऊ ठोंबरे.
पाण्याचा वेग म्हणजे की ही जी सोयाबीन आहे 3 एकर, ही पूर्ण पाण्यामध्ये डुबणार आहे.
बघा काय परिस्थिती आहे सोयाबीनची. बघा पाण्याचा वेग कसा वाढत आहे. हे बघा,
हे या जमिनीचे
मालक गजानन भाऊ ठोंबरे. बघा काय परिस्थिती आहे सोयाबीनची. बघा पाण्याचा वेग कसा वाढत आहे. हे बघा.